नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आताच एक धक्कादायक घटना घडली आहे, ती म्हणजेच पालघर जिल्ह्यातील बोईसरच्या गणेश नगर परिसरामध्ये आज मोठी घटना घडली आहे. चतुर्भुज ज्वेलर्समध्ये अज्ञात व्यक्तीनं दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याचा हा प्रयत्न फसलेला आहे. दरम्यान आरोपीनं गावठी कट्ट्याने दोन फायरिंग केल्या असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आरोपीनं कट्टा घटनास्थळी टाकून फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी घटनास्थळी भेट घेऊन तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजचे तपासणी सुरू असून पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. बघूया सविस्तर बातमी ह्या व्हिडिओच्या माध्यमाने.
गणेशनगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज अकरा वाजून तीस मिनिटाच्या आसपास अ, दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन अ, ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अ, अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही चो म्हणजे robbory करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित boisar पोलीस स्टेशनचा staff, D B team, L C B तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक अ, बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण अ, स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अ, पकडण्यात येईल.